विधान परिषदेचे सभापती म्हणून भाजपाच्या प्राध्यापक राम शिंदे यांची एकमतानं निवड. संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज विरोधकांच्या प्रचंड गदारोळामुळे 2 वाजेपर्यंत तहकूब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काँग्रेसकडून अपमान झाल्याचा आरोप करत भाजपा खासदारांचं आंदोलन, तर बाबासाहेबांबद्दल अमित शाह यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ इंडी आघाडीच्या वतीनंही आंदोलन. आंदोलनादरम्यान भाजपाचे 2 खासदार जखमी. राहुल गांधी यांचा धक्का लागून जखमी झाल्याचा प्रताप सारंगी यांनी केला दावा, तर भाजपा खासदारांकडून संसदेत जाण्यासाठी अडवणूक झाल्याचा राहुल गांधी यांनी केला आरोप. भारत आणि चीन यांच्यात विशेष प्रतिनिधींच्या 23व्या बैठकीत सकारात्मक चर्चा. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यावर दोन्ही देशांची सहमती. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम जिल्ह्यातल्या कद्दर इथे झालेल्या चकमकीत 5 दहशतवादी ठार. आणि मुंबईच्या समुद्रात नौदलाच्या स्पीड बोटीनं धडक दिल्यामुळे प्रवासी बोट उलटून झालेल्या दुर्घटनेत 2 जण अद्याप बेपत्ता. शोध मोहीम सुरू. नौदलाचे बोर्ड ऑफ एन्क्वायरीचे आदेश, FIRही दाखल. नमस्कार. एकच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल.